हे बघा मित्रांनो, आमच्या शेडमध्ये पूर्ण रात्री रात्रभर पाऊस होता, त्या कारणानं ही अशी अवस्था झाली. पूर्ण याच्यात डब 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 पाणी झालं. सिमटीच्या बॅग आहे तिथं.
पाऊस असला
हम्म बघा की येऊन कसं झाले.
त्या सिमच्या गोण्या
आता सिमटीच्या गोण्या चार पाच भिजल्या आता.
माहित बा कलमा करते का तुम्हाला तुम्हाला माय झालं की हो. बाप
मला द्या की मला पाणी कसं झालं. याच्या वर कापड आहे, त्याच्या वरही बी पाणी डब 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 साचलं.
बाबाच्या खाली गोण्या.
इकडे आमची जारची गाडी पण आली. चार दे भाऊ, चार.
हे बघ झाले पाणी. सिमच्या गोण्या किती भिजल्या हो, किती जाम.
आता हे असंच पाणी काढावं लागणार आहे पाटीनं, थोडं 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 निघून जाईल. तरी मी मालकाला तरी मी मालकाला त्याच वेळेस बोललो होतो की याच्यामध्ये बी कॉन्क्रीट करून घ्यायला पाहिजे होतं, पण काय करत नाही.
गेला गेला काय तिकडे आहेत का मला काय?
हे सगळं खालून पाणी गेले,
हो ना, मग खालूनच गेले पाणी, वरून नाही गेलं पाणी.
कारण याला ते हे नाही ना इकडून आजूबाजूला टाकलेले.
बुडत नाही काहीच. हो, सहारा केला फक्त.
हे बघा, ह्याच्यात कसलं हे कॉन्क्रीट असल्यामुळे याच्यामध्ये पाणी गिनी काही येत नाही आमच्या ह्याच्यात.
मला कलमा करतो का की मला बघा.
हे तर सगळे झोपलेलेच आहेत. पुष्कराज, हे पुष्कव, हे पोरा, दूध घेतलं होतं एक लिटर भर. म्हणजे पूर यायसारखं होतच ना.
हे तर काहीच नाही, हे तर काहीच नाही. आ- आमच्या तिथे येऊन बघा.
मग
खाली प- पाठीमागं पाईप सोडलेले आहेत ना, पाईपातून सगळं मध्ये वाड्यातलं पाणी आलंय. बांधकामात आका ढवस असला. आ आ- अर्धे टायर गेलते गाडीचे.
माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे का नाही यूट्यूबला?
हं? केलेलं असं केलेलं.
हा, यूट्यूबला कोण म्हणलं?
हम्म. केलेलं आहे ना.
खरं म्हणाले? यूट्यूबचे व्हिडिओ बघता माझे?
हा.